नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग एक्केचाळीस. आद्या आज बऱ्याच दिवसांनी कोल्हापूरच्या जवळच असलेल्या छोट्या गावात नेहमीसारखे तिचे काम करायला गेली. तब्बल दीड वर्षांनी तिला बघून सगळे गोंधळले, कारण या दीड वर्षात अशा छोट्या गावात कोणी चौकशीसाठी आलेच नव्हते की परत कुठले मेडिकल कॅम्प ना कुठले मीटिंग झाले. नेहमीप्रमाणे फक्त इलेक्शनपुरते राजकारणी लोकांचे आम्ही वोट बँक म्हणूनच राहिलो या विचाराने गावातील लोकांनी परत कुठली अपेक्षा न ठेवता त्यांचे काम करू लागले. कधी विषय निघाला की नेहमीप्रमाणे गावकरी राजकारण्यांना बस शिव्या घालायचे आणि हताश होऊन जायचे. पण आध्याला बघून सगळ्यांना धक्काच बसला. गावात सध्या उपस्थित असलेले सगळे म्हाताऱ्या बाया, माणसं, मुलं, मुली, काही स्त्रियाही तिच्या भोवती गोळा झालेल्या. आता काय राहिले बाईसाहेब, निवडणुका तर केव्हाच संपल्या आणि समोरच्या निवडणुकीला बराच वेळ आहे. आता आमच्याकडून तुम्हाला काय हवं आहे? हे बघा, आता आम्ही तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. आता तुम्ही इथून गेलात तरी चालेल. गोळा झालेली बाया माणसं चिडून आध्याला बघू लागले. आध्या सगळ्यांना गालात हसत बघत होती. तुम्ही आमच्या परिस्थितीवर हसायला आलात का बाईसाहेब? आम्ही कसे जगतो, आम्हाला खायला आहे की नाही, की आमच्याकडून तुमचा उद्देश पूर्ण झाला म्हणून आमच्यावर हसू येत आहे तुम्हाला? आध्याला असे गालात हसताना बघून रागच आला सगळ्यांना. पण आद्या आहे की बस सगळ्यांना बघत गालात हसत होती. चला रे, विनाकारण आपण साधी भोळी माणसं या मोठ्या लोकांच्या नादाला लागून स्वतःलाच त्रास करवून घेतो. कोणीही आपल्यासाठी झटणार नाही आहे, आपल्या समस्या सोडवणार नाही आहे. आपणच जमेल तसे आपले काम करायचे असतात. एक व्यक्ती बोलला. तसे सगळे आध्यावर जळजळीत कटाक्ष टाकून तिथून जाऊ लागले. आध्या तरीही शांत सगळ्यांना बघत होती. तिने मोठा श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. अगदी बरोबर बोलले बघा तुम्ही काका, आध्या बोलली. तसे सगळे आश्चर्याने तिला बघू लागले, तर ती अजूनही मंद गालात हसत होती. तुम्ही अगदीच बरोबर बोलले. स्वतःचे काम स्वतःच करायचे असतात, कधी कोणावर अवलंबून राहायचे नसते. तेच तर मला सांगायचे होते ना. पण तुम्ही काय केलात? मी यायचे, तुमच्या समस्या सोडवून जायचे, माझ्या परीने मी ते सोडवण्याचाही प्रयत्न करायचे आणि तुम्हाला त्याचीच चटक लागली. कोणीतरी आहे जो आपले काम करतो, मग आम्हाला मेहनत घ्यायची गरजच काय? सगळं जागेवर तर आम्हाला मिळतो ना. आध्या सगळ्या गावकऱ्यांकडे नजर टाकून गालात हसत बोलली आणि तिचे बोलणे ऐकून सगळ्यांच्या माना खाली झुकल्या.
मीही माणूस आहे काका, मलाही कधी प्रॉब्लेम असतात. नाही येऊ शकले या दीड वर्षात. पण तुम्ही काय केले हा? माझ्यासारखे कोणी आले नाही म्हणून हातावर हात ठेवून बसून राहिलात. खाली वेळात राजकारण्यांना शिव्या घालण्यात वेळ घालवले, पण कोणी विचार केले? आलेली कामं आपण न थांबवता एकमेकांच्या सोबतीने पूर्ण करू. आध्या बोलली आणि सगळ्यांना त्यांच्या चुका लक्षात आल्या. मी तुमच्यासाठी जेवढं करून गेले होते त्या उपर तुम्ही कुठले काम केलेच नाही की त्याच कामाला तुम्ही पुढे सुद्धा नेले नाही. कशी प्रगती होणार तुमची? आध्या सगळ्यांकडे नजर रोवून बोलली. मी कुठल्याही राजकारण्यांना इथे सपोर्ट करायला नाही आले, पण बघा ना, तुम्ही त्यांना निवडून दिले, ते आता मंत्री झाले, मग त्यांचे काम किती वाढले असतील. प्रत्येक वेळी असे ग्राउंड लेवलवर ते नाही ना येऊ शकत, पण तुमचे प्रॉब्लेम घेऊन तुम्ही स्वतः गेलात तरच तुमचे प्रॉब्लेम सोडवले जातील ना. आध्या सगळ्यांना समजावू लागली. माफ करा बाईसाहेब, चूक झाली. यानंतर आम्ही स्वतःच्या हक्कासाठी स्वतः प्रयत्न करू, गावकरी बोलले. तशी आध्या समाधानाने हसली. नेहमीसारखी म्हाताऱ्या आजी आजोबांशीही तिने गप्पा मारल्या. कॉलेजच्या मुलांचे समस्या जाणून घेतले. त्यांच्या करिअरविषयी काही वेळ चर्चा रंगल्या. इतर स्त्रियांना छोट्या मोठ्या उद्योगासाठी तिने प्रोत्साहित केले. तिच्या येण्याने परत एकदा गावात जिवंतपणा आला होता. कित्येक दिवसांनी सगळे गावकरी एकत्र बसून आध्याचे म्हणणे ऐकत होते तर ती त्यांचे. मस्त गप्पा रंगल्या त्यांच्या. मध्येच एका स्त्रीने आध्यासाठी जेवणाचे ताट घेऊन आली. आध्या जेवणाला नकार देत होती, पण त्यांनी तिचे काही ऐकले नाही. उलट त्या मध्यमवयीन स्त्रीने स्वतःच्या हाताने तिला घा खाऊ घातले आणि आध्या ती तर मायेसाठी आसुसलेली. पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे बघत एक एक घास खाऊ लागली. दूर उभा रघु व्हिडिओ कॉलवर सम्राटला सगळं दाखवत होता आणि ऑफिसमध्ये बसलेला तो मनमोकळे हसत होता. बायको बायको, तू खरंच ग्रेट आहेस. That's why I love you. दुरूनच फ्लाइंग किस करत सम्राट हसत पुटपुटला. थोडा वेळ आध्याला बघून रघुला काही सूचना देत सम्राटने कॉल कट करून त्याच्या कामाला लागला. सगळ्यांचा निरोप घेऊन संध्याकाळच्या दरम्यान आध्या परतीच्या प्रवासाला लागली. ओठावरचे हसू काही केल्या कमी होतच नव्हते. कार अर्ध्यात आलीच असेल की अचानक कारचा तोल जाऊ लागला. रघु कारची स्पीड कमी करून कार कंट्रोल करू लागला. एका ठिकाणी त्याने करकचून ब्रेक लावले. काय झाले दादा? आध्याने जरा काळजीने विचारले.
कदाचित टायर पंक्चर झाले, रघु कारमधून खाली उतरत बोलला. आध्याही कारमधून बाहेर आली. पाहिले तर कारचे मागचा पुढचा एकाच बाजूचे दोन टायर पंक्चर झालेले. हे कसे झाले? एक टायरचं समजू शकतो, पण दोन्ही? आध्या जरा गोंधळून बोलली. तेच तर कळत नाही आहे. आपल्याकडे एक स्टेपनी आहे, पण दुसरे टायर पंक्चर दुरुस्त करून आणावं लागेल, रघु बोलला. बरं दादा, तुम्ही टायर दुरुस्त करून घ्या, मी थांबते इथे. जवळच गाव आहे ना, तिथे होऊन जाईल काम, आध्या बोलली. नाही नाही वहिनी साहेब, तुम्हाला असे रस्त्यावर एकटीला सोडून मी नाही जाऊ शकत. दादासाहेबांना कळले तर कच्चे खाऊन घेतील मला, रघु जरा घाबरून बोलला. त्यावर आध्या हसायला लागली. तुम्ही पण ना दादा, सम्राट तुम्हाला काहीच करणार नाही, मी आहे ना. आणि घाबरू नका, मला काही होणार नाही, विश्वास आहे ना माझ्यावर, आध्या बोलली. त्यावर रघुने हसतच होकारात मान हलवली. तो कसा विसरू शकणार होता त्याची वहिनी साहेब मार्शल आर्ट जाणते. त्याने लगेच कारचे चाक काढून एकवार आध्याला बघून घाईघाईने गावाच्या दिशेने जाऊ लागला. एवढ्या वेळात आध्याने सम्राटला कॉल केले, पण तो कुठल्या तरी मीटिंगमध्ये असल्याने कॉल रिसीव्ह करू शकला नाही. आध्या मस्त कारला रेलून उभी होत चौफेर बघू लागली. दूरवर पसरलेले शेत, शेतात उभे ऊस, ज्वारी, बाजरीचे पीक, वाऱ्यावर डोलणारे गवत, रस्त्याच्या कडेला असलेली झाडी, आल्हाददायक निसर्ग आणि स्वच्छ मोकळी हवा. दोन्ही हात पसरून तिने नाकात मोठा श्वास भरून घेतला. नकळत हसू फुलले ओठावर. रस्त्याने एक बैलगाडी जात होती. बैलाच्या गळ्यातील घुंगरांचा छनछन करणारा आवाज तिला मंत्रमुग्ध करून गेला. ओ दादा, मी बसू का गाडीवर? आध्याने हसतच विचारले. तसेही सगळे तिला ओळखायचेच. बऱ्याच दिवसांनी तिला बघून खरे तर ते बैलगाडी हाकणारे दादाही अचंबित होते, पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून नकळत हसू फुलले त्यांच्या ओठावर. बसा की बाई साहेब. त्याने लगेच बैलगाडी थांबवली आणि आध्या दोन्ही पाय खाली सोडून गाडीला असलेल्या कठड्याला पकडून बसली. त्यावेळी ती अगदीच छोटी मुलगी भासत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातील चमक. सम्राटने यावेळी त्याच्या लाडक्या बायकोला पाहिले असते तर कदाचित अधिकच वेडा झाला असता तो. सगळं विसरून ती हसतच बैलगाडीची राईड करत होती. ना ती यावेळी सम्राटची बायको होती, ना मोहिते पाटलांची सून, ना जनतेची वहिनी साहेब बाईसाहेब. होती ती फक्त आध्या. कधी कधी काही क्षण स्वतःसाठीही चोरून घ्यावे लागतात. दुसऱ्यांचे आनंद बघताना कधी स्वतःलाही आनंदी ठेवावे लागतात आणि आध्या सध्या तरी तेच करत होती. थोडे दूर जाऊन आध्याने बैलगाडी थांबवली. दादाला धन्यवाद बोलून ती माघारी फिरून कारच्या दिशेने निघाली. ओठावर कुठलेसे शेतकरी गीत गुणगुणत ती पुढे जाऊ लागली.
बराच वेळ होऊनही रघु अजूनही परतला नव्हता. कारला टेकून दोन्ही हाताची घडी घालून आद्या त्याची वाट बघू लागली. आता तर तिला थकल्यासारखेही झाले आणि सूर्य केव्हाच मावळतीला निघाला होता. हलके सांजवेळ झालेली. तिने रघुला कॉल केले तर त्याला वेळ लागेल कळले. ती आता इकडे तिकडे बघू लागली. संध्याकाळ झाल्याने शेतातील लोकही घरी निघून गेले होते. रस्ताही सुनसान होऊ लागलेला. तेव्हाच एक आलिशान काळ्या रंगाची कार तिच्या शेजारी थांबली. आध्या गोंधळून कारकडे बघू लागली. तसे ड्रायव्हिंग सीटच्या साईडची काच खाली झाली. एक हँडसमसा तरुण तिच्याकडे एकटक बघत होता. डोळ्यावर गॉगल, ओठावर हसू. आध्याला जरा विचित्रच वाटले. काही प्रॉब्लेम आहे का? त्याने डोळ्यावरचे गॉगल काढत तिच्याकडे बघत विचारले. काही प्रॉब्लेम नाही, आध्याने जरा रुक्ष स्वरातच बोलली. अनोळखी तो अचानक कार काय थांबवतो, प्रेमाने चौकशी काय करतो? अनसेक्युअर वाटले तिला. ती नजर चोरून इकडे तिकडे बघत होती तर तो एकटक तिला. एवढा सुनसान रस्ता आणि रस्त्यावर कारजवळ उभी सुंदर स्त्री. कोणालाही कळेल तुम्ही ट्रबलमध्ये आहात. हवं तर मी तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत लिफ्ट देऊ शकतो. तिला आपादमस्तक न्याहाळत तो बोलला. तसे आध्याने त्याला रागाने पाहिले. मी तुम्हाला लिफ्ट मागले? त्याच्याकडे चिडून बघत आध्या कठोर स्वरात बोलली. पण तरीही तो गालात हसत होता. नाही मागले, पण मलाच ऑफर करावीशी वाटली, तो हसतच बोलला. हे बघा, मला ना तुमची लिफ्ट हवी आहे ना तुमच्याशी बोलायचे आहे. तुम्ही तुमच्या मार्गाने निघून जा, आध्या चिडून बोलली. तेव्हा समोरून एक ओळखीची कार येताना दिसली. ती लगेच आध्याच्या समोर थांबली. भाभी. कारमधून उतरत वीर लगबगीने तिच्याजवळ गेला तसे तिच्या जीवात जीव आला. सॉरी, जरा यायला उशीर झाला. रघुने पहिलेच कळवले होते कार खराब झाल्याचे. एक नजर त्या कारमधील तरुणाकडे बघत वीर बोलला. काही प्रॉब्लेम नाही, चला. डोक्यावरचे पदर सावरत आध्या पुढे निघूनही गेली. वीरने एक जळजळीत कटाक्ष त्या मुलावर टाकले आणि आध्याच्या मागे निघून गेला. यू टर्न घेत कार कोल्हापूरच्या दिशेने वेगाने पळू लागली. उफ, तो नाकावरचा राग अजूनही तसाच आहे, पण डोळ्यात आणि शब्दात धार आली. आवडले मला तुझे हेही रूप आवडले. आता कधी एकदा तू माझी होतेस असे झाले. समोर खाली रस्त्याकडे एकटक बघत तो पुटपुटला आणि गालात हसतच तोही निघून गेला.
आद्या घरी येताच पहिले फ्रेश झाली. मेड लगेच तिच्यासाठी कॉफी घेऊन आली. कॉफीचे एक एक घोट घेत ती गॅलरीमध्ये बसून बाहेर लाईटांनी उजळून निघालेला वाड्याचे लॉन बघत होती. अचानक डोळ्यापुढे ब्लॅक कलरमधील त्या मुलाचा चेहरा आला तशी आद्या गोंधळून सावरून बसली. कोण होता तो व्यक्ती? असे वाटत होते त्याला कुठेतरी पाहिले, पण कुठे ते नीट आठवत नाही आहे. आद्या स्वतःशीच पुटपुटली. तिने डोळे बंद करून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करू लागली, पण सगळं व्यर्थ. तेव्हाच तिच्या खांद्यावरून दोन हाताचा विडका आला आणि ती दचकून त्याला बघू लागली. सम्राट गालात हसत तिला बघत होता. कशाचा एवढा विचार करत आहेस बायको, की आम्ही आल्याचेही तुझ्या लक्षात आले नाही? तिच्या शेजारी बसत तिच्या शोल्डरवर हात ठेवून तिला जवळ ओढत तिच्या हातातील मगमधून कॉफीचे एक सिप घेत सम्राट बोलला. आद्याचे डोकं सम्राटच्या भारदस्त छातीवर विसावले. त्याच्या हृदयाची धडधड ऐकून नकळत हसू फुलले तिच्या ओठावर आणि डोक्यातील त्या व्यक्तीचे विचारही निघून गेले. ती त्याच्या शर्टच्या बटनसोबत खेळत त्याची मिठी अनुभवत होती. अगदीच थकलेली ती त्याच्या मिठीत विसावताच थकवा विसरून गेलेली. स्वर्गसुख नेमके काय कोणी विचारावे तर तिचे पहिले उत्तर असेल तिच्या सम्राटची मिठी. आमच्या प्रश्नाचे उत्तर नाही the less? तिच्या केसातून हात फिरवत सम्राटने विचारले. खरंच तुम्हाला जाणून घ्यायचे? मानवर करून त्याच्याकडे बघत आध्याने विचारले. तुझ्या या छोटूशा मेंदूत काय काय विचार सुरू असतात आम्हाला जाणणं गरजेचं असतं, सो पर्याय नाही. बोलून त्याने हळूच तिच्या ओठांवर स्मूच केले. सम्राट, तुम्हाला कधीही काहीही काय सुचतो? त्याच्यापासून दूर होत लटक्या रागात तिने उपड्या हाताने ओठ पुसले. तू आमचे स्पर्श मिटवलेस? तुझी एवढी हिंमत? तुझ्यावर फक्त आमचा अधिकार आहे. आता तुला तर आम्ही सोडणार नाही. बोलून सम्राट तिला जवळ ओढणारच की आध्याने लगेच त्याला धक्का देत रूमच्या बाहेर धूम ठोकली. बायको, तू हे चांगले नाही केलेस म्हणत सम्राटही तिच्या मागे पळाला. आद्या साडीच्या निऱ्या एका हातात पकडून पॅसेजमधून धावत होती तर सम्राट तिच्या मागे. दोघांच्या हसण्याचा आवाज पूर्ण वाड्यात घुमत होता. हॉलमध्ये बसलेले आबासाहेब, अहिल्याबाई, रघुनाथराव, जानकीबाई गालातच हसले. आबासाहेब तर लगेच त्यांच्या रूममध्ये निघून गेले तर पाठोपाठ जानकी रघुनाथरावही. उगाच त्यांच्यामुळे दोघांना डिस्टर्ब नको. अहिल्याबाई मात्र देवघरात गेल्या. देवासमोर दिवा पेटवून समाधानाने त्याने डोळे मिटले. बंद डोळ्याआड पाणी दडलेले.
तुझे आभार मानावे तेवढे कमीच देवा. आमच्या घरातील आनंद परत करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुझी कृपा अशीच आमच्या परिवारावर राहू दे. आमचे सगळे लेकरं सुखी राहू दे. मनोमन बोलून अहिल्याबाईने डोळे उघडले तसे डोळ्यात साचलेले पाणी गालावर उघडले, ओठावर समाधानाचे हसू. आध्या पळत पळत टेरेसवर निघून गेली. सम्राटने तिच्या मागे येत टेरेसचा दरवाजा लावून घेत हाताची घडी घालून खटाळ हसत तो तिला बघू लागला. तर धावत आल्याने वाढलेले श्वास कंट्रोल करत आध्या त्याला बघू लागली. हम्म, आता काय प्लॅन आहे? सम्राट हसतच तिच्या दिशेने जाऊ लागला. ही ही चिटिंग आहे हा सम्राट. आध्या एक नजर मागे बघत मागे सरकू लागली. एका क्षणाला ती कठड्याला टेकली. खूप नटखट झालीस हा बायको. तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवत तिच्या डोळ्यात बघत सम्राट हसतच बोलला. त्यावर आध्या गालातच खुदकन हसली. क्षणभर तो हरवलाच तिच्या त्या निखळ हास्यात, तर तिची नजर त्याच्या नजरेचा ठाव घेत होती. असे काय बघताय? त्याच्या डोळ्यावर हात ठेवून आध्याने जरा लाजतच विचारले. प्रेम करावेसे वाटते तुझ्या या गालात खुदकन हसण्यावर, तुझ्या शांत बसण्यावर, तुझ्या मनमोकळे जगण्यावर, तुझ्या वेगळ्याच पण आपलेसे करणाऱ्या या स्वभावावर. तिच्या बोटांना त्याच्या बोटामध्ये गुंफत तिच्या डोळ्यात बघत सम्राट बोलला. आध्या बस हसत त्याला बघू लागले. त्याच्या डोळ्यात तिच्याविषयीचे निस्सीम प्रेम ती बघू शकत होती. त्याने हळूच तिला मिठीत घेतले. तिचे दोन्ही हाताचे बोट त्याच्या बोटात बंदिस्त केले. आध्या डोळे मिटून बस त्याला फील करत होती. त्याने हळूच त्याच्या दाताने तिचे डोक्यावरचे पदर दूर केले तशी तिची गोरी पानपाठ त्याच्या नजरेस पडली. हळूच खाली झुकून त्याने तिच्या पाठीवर ओठ टेकवले. सम्राट. अस्पष्ट असे त्याचे नाव तिच्या ओठावर रेंगाळले. तिच्या दोन्ही हातावरून हळूवार हात वर सरकवत तिच्या शोल्डरला पकडून त्याने झटक्यात तिला स्वतःकडे वळवून घेतले. तसे तिचे हात त्याच्या मानेभोवती गुंफले. सम्राट एकटक तिच्या डोळ्यात बघू लागला. हळूवार तिच्या ओठाच्या दिशेने झुकू लागला आणि तीही तेवढीच त्याच्या स्पर्शासाठी आसुसलेली. लगेच डोळे मिटले. दोघांचेही श्वास जड झाले. त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवले तसे अंगावर शहारा उठला. हात आपसूक त्याच्या मानेभोवती घट्ट झाले. तिची उत्कंठा तिच्या स्पर्शातून त्याला जाणवत होती. क्षणाचाही विलंब न करता सम्राटने तिच्या गुलाबी ओठांना त्याच्या ओठात बंदिस्त करून घेतले. दोघे एकमेकात हरवले होतेच की अचानक पावसाची रिपरिप सुरू झाली आणि त्याच्या स्पर्शात हरवलेली आध्या भानावर आली. सम्राट, पाऊस येतोय. त्याला धक्का देऊन दूर करत आध्या वर ढगांकडे बघू लागले. येऊ दे. तिला जवळ ओढत सम्राट बोलला. कदाचित आज त्याला तिच्या दूर व्हायचंच नव्हते, पण तिचे लक्ष तर पावसाकडेच होते.
सम्राट, अहो आपण भिजून जाऊ, चला ना खाली. त्याचे हात पकडून तिथून घेऊन जाऊ लागली, पण त्याने तिच्या हाताला झटका देत जवळ ओढून घेतले. Just feel me, feel this romantic rain. तिला अधिकच मिठीत कवटाळून घेत तो सेडिक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलला आणि आध्या सगळं विसरून गेली. रिमझिम बरसणारे पाऊस आणि तिच्या गालावर मानेवर फिरणारे त्याचे तप्त ओठ, तसे तिचा विरोध मावळला. दोघे एकमेकांच्या स्पर्शात पूर्ण जगाला विसरून गेले. सम्राटने लगेच आध्याला बाहूत उचलून घेत खाली त्यांच्या रूममध्ये निघून गेला. जवळच काही अंतरावर असलेल्या एका घराच्या टेरेसवर उभा तो बायनॅक्युलरने दोघांनाच बघत होता. दोघांना असे एकमेकात तल्लीन झालेले बघून त्याचे हात अधिकच दुर्बीणवर घट्ट होऊ लागले, पण तरीही तो तिला बघत होता. भिजलेल्या साडीतील तिचे मादक रूप त्याच्या तनामनात आग निर्माण करून गेले. आत जात त्याने लगेच कोणाला तरी कॉल करून घेतले. बार काउंटरवर बसून तो एकावर एक पॅग रिचवत होता. नजरेसमोर आध्याचे सुंदर कमनीय रूप, तिच्या शरीरावरून बेधुंद होत फिरणारा सम्राटचा हात, त्याच्या स्पर्शात स्वतःला हरवून बसलेली ती, तिचे लाजरे हसू, बंद रूममध्ये सुरू असलेले त्यांचे प्रेमळ संवाद विचार करूनच त्याच्या अंगाची लाही लाही होऊ लागली आणि तो अधिकच बेचैन झालेला. तेव्हाच त्याचा एक माणूस एका सुंदर मुलीला घेऊन आलेला. नशेत धूत असलेल्या त्याने लगेच तिला बेडवर ढकलून दिले आणि तिला सावरायची वेळ मिळेल त्याआधीच तो तिच्यावर आला. नजरेसमोर अजूनही आध्या सम्राट आणि त्याने रागाने तिचे कपडे फाडले आणि ती शॉक. साहेब, हे काय करताय तुम्ही? ती मुलगी घाबरलीच. शांत शांत राहायचे, कळलं? तुला तुझे पैसे मिळून जातील. रागात बोलून त्याने क्रूरपणे तिच्या मानेवर ओठ रोवले आणि ती कळवळली. साहेब, प्लीज हे करू नका. ते मुलगी विनवत राहिली, पण त्याला काही फरक पडणार नव्हतेच. नजरेसमोर बस आध्या आणि तिच्यावर अधिकार गाजवणारा सम्राट. त्याचा राग अधिक अधिक वाढू लागला आणि तो सगळा त्या मुलीवर निघत होता. ती ओरडत होती, त्याला अडवत होती, त्याला दूर सारण्याचा प्रयत्न करत होती, पण जणू त्याच्यात कुठल्या राक्षसाचे वास असावे. तिच्या विरोधाला न जुमानता तो त्याचे काम करू लागला. ती शेवटी थकून निपचित पडून राहिली. डोळ्यातून पाणी वाहू लागले, पण आता ती काहीच करू शकणार नव्हती. ती तशीच थकून झोपी गेली.
सकाळी उठली तर तिचे पूर्ण अंग ठणकत होते. तिने खाली अस्ताव्यस्त पडलेले तिचे फाटके कपडे पाहिले आणि रडूच आले. ती भलेही पैसे घेऊन देहविक्री करणारी होती, पण अशी जबरदस्ती तिला सहन झाले नाही. या राक्षसरूपी माणसाने परत एकदा तिच्यावर सुरुवातीला झालेले अन्याय आठवून दिले होते. तसे तिला रडू कोसळले. भानावर येत तिने तिचे फाटके कपडे उचलले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. मिररमध्ये स्वतःला पाहिले तर त्याच्या अत्याचाराचे निशाण तिच्या शरीरावर उमटले होते. फ्रेश होऊन ती बाहेर आली. तोपर्यंत तोही जागा झाला होता. डोक्याला हात लावून तो बेडवर बसून होता. चेहऱ्यावर राग. त्याच्याकडे न बघताच ती तिची पर्स उचलून पायात सँडल घालून बाहेर जाऊ लागलीच की, एक मिनिट, ही तुझी फीस. त्याने ड्रॉवरमधून काही नोटांचे बंडल काढून तिच्या अंगावर फेकले. नेहमीपेक्षा खूप जास्त पैसे होते ते. तिने सुस्कारा सोडून खाली पडलेले नोटांचे बंडल उचलून बाहेर जाऊ लागलीच की त्याचा आवाज कानावर पडला. Thank you for cooperate me last night. तिच्याकडे बघत तो तिरकस हसत बोलला. तिने वळून त्याला पाहिले. आणि हो, जेव्हाही मला गरज असेल एका कॉलवर तू इथे हजर झाली पाहिजेस. तिच्याकडे रोखून बघत तो बोलला. तसे मनात नसूनही तिने होकारात मान हलवली आणि निघून गेली. ती जाताच तो फ्रेश व्हायला निघून गेला. बायको. सकाळी उठताच सम्राटने तिच्या गालावर हात फिरवत आवाज दिले. सम्राट प्लीज आता नको, मी खूप थकले. आध्या त्याच्या मिठीत शिरत झोपाळलेल्या आवाजात बोलली. सम्राट गालातच हसला. तुझे स्क्रू टाईट करावे लागतील बायको, सारखी काय तू तोच विचार करत असतेस. सम्राट हसतच बोलला. तसे डोळे किलकिले करत ती गाल फुगवून त्याच्याकडे बघू लागली. बरं झोप तू, आम्ही ऑफिसला चाललो, एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे. तिच्या कपाळावर ओठ टेकवून सम्राट बोलला. गेलंच पाहिजे का? त्याच्या भोवतीची मिठी घट्ट करत डोळे मिटून आध्या बोलली. बायको एवढी प्रेमाने थांबवत आहे, पण आम्ही थांबू शकत नाही. Sorry baby, बाकी प्रेम रात्रीसाठी जपून ठेव. आम्ही आल्यावर सगळं वसूल करू, पण आता आम्हाला जावं लागेल. सम्राट तिची छेड काढत बोलला. तशी ती झोपेतही छानशी लाजली. परत एकदा तिच्या गालावर ओठ टेकवून तिच्या अंगावर नेट पांघरून टाकत सम्राट फ्रेश व्हायला निघून गेला. सम्राट तयार होऊन ऑफिसमध्ये गेला तरीही आध्या मॅडम काही झोपेतून उठल्या नाही.
मीटिंगची सगळी तयारी झाली होती. सम्राट त्याच्या क्लायंटची वाट बघत होता. वीर, क्लायंट अजून आले ना कसे नाही? सम्राट वैतागून बोलला. बिचारा सकाळी सकाळी त्याच्या आध्याला सोडून येण्याची इच्छा नसतानाही फक्त मीटिंगसाठी म्हणून आलेला आणि क्लायंटचा पत्ताच नाही. सॉरी मिस्टर मोहिते पाटील, थोडा उशीर झाला. एक भारदस्त आवाज कानावर पडला तसे सम्राटने नजर उचलून वर पाहिले आणि समोरच्या माणसाला बघून त्याला रागच आला. तू? सम्राट झटक्यात उभा होत रागाने त्याला बघू लागला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.